मग मामा, काय की लाईट बिल जास्त आले म्हणून तुम्हाला?
हा.
काय झाले?
हो साहेब, आम्ही लाईनमॅनला बोलून येतो, इंजिनियर साहेबाकडे गेलो.
हां.
इंजिनियर साहेबाने बोलले आणि तुम्ही आता जळकोटला जावा आणि आमच्यापासून अर्ज देता, आम्ही अर्ज लिहून घ्या. मला 24,160 रुपये बिल दिले.
कुठं दाखवा त्याचं बिल. बिल दाखवा, बिल कुठं आहे?
बिल हो का बघा साहेब, हो का बिल, बिल हो का. आम्ही काही खोटं बोलत नाही. आमचं पत्राचं घर आहे, दोन बल्ब आहेत आणि आमच्यापाशी एकच फॅन आहे साहेब. आमच्यापाशी दुसरं ह्याच्यापाशी बाकी काही नाही.
आणि पहिले किती होतं बिल तुम्हाला?
पहिलं बिल आम्हाला 160, 200, 260, कमीत कमी 340पर्यंत आम्हाला बिल येत होतं. हो का, हे पहिलं ते बिल बघा साहेब.
दाखवा ते बिल.
हो का, हे तुम्ही, आम्ही काही खोटं बोलणारे हे नाही. हो का, हे आता हे 7,000 बिल दिले आम्हाला आणि हो का, हे पहिलेचे बिल आम्हाला येत होते आणि हो का, हे बिल आल्यापासून आम्ही लाईट बिल भरलो नाही.
किती आहे बिल?
हां, बिल हो का, ह्याच्यामध्ये हो का बघा, आम्हाला 300 330, 340.
330. 340.
असं बिल आम्हाला येत गेल्यात.
म्हणजे तुम्हाला लईत लईत 300, 350च्या वर गेलं नाही बिल आतापर्यंत.
गेलं नाही आम्हाला.
हां.
तर आता हे नवीन मीटर बसल्यापासून आम्हाला 24, आम्ही आठव्या महिन्यामध्ये बिल भरलो.
हां.
नवव्या महिन्यामध्ये मीटर येऊन बसलो आम्ही नसताळा शेताला गेल्यावर.
हां.
आणि शेताला गेल्यावर आम्ही मीटर बसवले. मीटर बसल्यावर आम्हाला 10व्या महिन्यामध्ये बिल आलं. 10व्या महिन्यामध्ये बिल आल्यामुळं आम्ही बिल भरलो नाही. आम्ही इंजिनियर साहेबाकडे लाईनमॅनला बोलून आणून आम्ही तक्रार केलो. तक्रार केल्यामुळं त्याने जळकोटला जावा, आम्ही अर्ज देता म्हणले. अर्ज घेऊन गेलो. त्याने 7,160 रुपये बिल ह्याच्या कमी होईना म्हणले. म्हणून आम्ही एवढं बिल आम्ही भरणार म्हणून आम्ही वापस आलो. आम्ही 6 वाजेपर्यंत त्याच्याजवळ आम्ही थांबलो. तर किती बी जर असलं तर ह्याच्यावर बिल व्हायना. तुम्हाला करायचं असलं तर बिल तुम्ही कुठेही करू शकता म्हणून.
काय काय आहे ते बल्ब फिल्प आहेत का काही?
बल्ब दोन आहेत.
हां.
एक फॅन आहे साहेब, तुम्ही येऊन बघा घरामध्ये. हो, आम्ही काही खोटं बोलणारे माणसाने. एक TV आहे आमच्याजवळ.
आणि काय डोक्याला पत्र
आणि आम्ही TV संध्याकाळीच लावणार, आम्ही दिवसभर शेताला जाणार.
हां हां.
हो.
हां.
आणि आल्यापरी हे नाही, हो का, हे बघा, हो का, एक आमचा एक बल्ब आहे हो का मध्ये, तुम्ही बघा. हो का, अजून हे का TV एक आहे. दुसरं काय नाही आमच्यात काही. आम्ही चुलीवर भाकरी करता, चुलीवर पाणी तापिता. आम्ही काही आमच्या घरात शेगडी नाही, हिटर नाही, फॅन काहीच नाही दुसरं. फक्त एक फॅन आणि एक TV, दोन बल्ब आहेत. हो.
हां.
आमच्या घरामध्ये तुम्ही येऊन बघा, बघू शकता म्हणलो आम्ही. आम्ही बाहेर थांबतो, तुम्ही येऊन मध्ये येऊन बघू शकता म्हणलो.
मीटर बर बर बर.
हां.
हो.
मग आता तुमची अपेक्षा काय?
आमच्या अपेक्षा काय, आम्हाला बिल जसं पहिलं आम्ही 4 महिन्याचं बिल भरलो नाही. 4 महिन्याचं बिल आम्हाला रेग्युलर पहिलं जसं आलंय 230, 240, 340 याप्रमाणे आम्ही बिल भरणार. 4 महिन्याचं बिल आम्ही भरलो नाही, ते आम्ही भरतो. हो.